काय होणार लातूरमध्ये, कुणाची हवा चालणार आणि कुणाला गुलाल लागणार? पहिल्यांदा पोस्टर वार रंगले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं किंग मेकर होऊ अशा पद्धतीची भूमिका मांडतच प्रचाराला सुरुवात केली. इकडे Amit Deshmukh एकल हाती या सगळ्या प्रचार यंत्रामध्ये फिरताना पाहायला मिळाले. विलासराव देशमुख यांच्याबद्दल काढलेले भाजप नेत्यांकडूनचे अपशब्द भाजपनं थेट काँग्रेसला डवसण्याचा प्रयत्न केला, तर काँग्रेसनं देखील पोस्टर वारमधून भाजपला आणि भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला डिवचण्याचा प्रयत्न केला. महानगरपालिकेचं बिगुल वाजलं आणि त्यानंतर लातूरमध्ये जी आहे ती रणधुमाळी पाहायला मिळाली. पहिल्या टप्प्यामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष पाहायला मिळाला. त्यानंतर मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं देखील यामध्ये आपलं नशीब आजमावलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट काँग्रेस विरुद्ध भाजप असा थेट सामना लातूरमध्ये पाहायला मिळाला. नमस्कार, मी Vishnu Burge आणि आपण पाहतायत Vishnu Burge YouTube channel. Latur जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या महानगरपालिका निवडणुकीची प्रचार काल थांबले. मात्र प्रचार थांबल्यानंतर एक दिवसाची ही सगळी विश्रांती मिळाली. उद्या प्रत्यक्षात मतदान होणार आहे. मतदाना अगोदर काय होणार लातूरमध्ये, कुणाची हवा चालणार आणि कुणाला गुलाल लागणार यावरून चर्चा सुरू झाल्या आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक मागील 7 वर्षामध्ये पहिल्यांदाच जे आहे ते अनेक जण इच्छुक होते. इच्छुकांना अनेकांना हिरमूड देखील झाला आणि त्यानंतर प्रचारामध्ये अनेकांनी सरशी घेतल्याचं पाहायला मिळालं. अनेक जणांनी आपण निवडून यावं यासाठी प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं किंग मेकर होऊ अशा पद्धतीची भूमिका मांडतच प्रचाराला सुरुवात केली. तर तिकडे भाजप देखील 50 प्लसचा नारा देत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नेता 50 प्लस म्हणजे 50हून अधिक जागा 70 पैकी येतील असा दावा करताना पाहायला मिळालं. एकीकडे Amit Deshmukh एकल हाती या सगळ्या प्रचार यंत्रामध्ये फिरताना पाहायला मिळाले. लातूर जिल्ह्यामध्ये विलासराव देशमुख यांच्याबद्दल काढलेले भाजप नेत्यांकडून अपशब्द आणि त्यानंतर ही निवडणूकच फिरल्याचं देखील पाहायला मिळालं. पहिल्यांदा पोस्टर वार रंगले. पोस्टर वार नंतर विलासराव देशमुख यांच्याबद्दल काढलेले भाजप नेत्यांकडूनचे अपशब्द यामुळं ही सगळी निवडणूक चर्चेचा विषय बनली. सोशल मीडियामध्ये मात्र पहिल्यांदा भाजपनं थेट काँग्रेसला डवसण्याचा प्रयत्न केला, तर काँग्रेसनं देखील पोस्टर वारमधून भाजपला आणि भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला डिवचण्याचा प्रयत्न केला. लातूरच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू झाली आणि अखेर प्रचारामध्ये देखील अनेक नेत्यांनी एकमेकावर आरोप प्रत्यारोप केल्याचं पाहायला मिळालं. माजी मंत्री Amit Deshmukh आणि माजी मंत्री Sambhaji Patil nilangekar यांनी देखील एकमेकावर आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात केली. मागील काही दिवस हे आरोप प्रत्यारोपाची राळ उडली. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या माजी महापौर राहिले जे काँग्रेसचे होते विक्रांत गोजमगुंडे यांनी देखील एंट्री घेतल्याचं पाहायला मिळालं. आपल्यावर आरोप होत असल्याचं त्यांनी प्रत्येक भाषणामध्ये, प्रत्येक कॉर्नर सभामध्ये सांगायला सुरुवात केलं. मागील काही दिवस सुरू असलेल्या या सगळ्या प्रक्रियेनंतर, या मंथनानंतर, या विचारानंतर लोकांपर्यंत काय पोचलं हे मात्र महत्त्वाचं आहे. अनेकांनी लातूर विकसित कसं करायचं याचे देखील मुद्दे मांडले, मात्र अनेक जण आरोप प्रत्यारोपातच गुंग असल्याचं पाहायला मिळालं. लातूर शहरामध्ये ही महत्त्वाची निवडणूक मानली जात होती, कारण नगर परिषदांमध्ये ज्या पद्धतीनं निवडणुकांचे निकाल आले त्यामध्ये भाजपनं सरशी केल्याचं पाहायला मिळालं आणि त्यातूनच Sambhaji Patil nilangekar काय म्हणतंय लातूर या टॅगलाईननं लातूर शहरामध्ये उतरले आणि त्याला प्रतिउत्तर देताना काँग्रेसकडून देखील मतदान देण्यासाठी आतुर अशा पद्धतीचा जे आहे त्याला उत्तर देण्यात आलं आणि अनेक बॅनर देखील या ठिकाणी पाहायला मिळाले. लातूर जिल्ह्यामध्ये ही सगळी निवडणूक अगदी अटीतटीची पाहायला मिळाली. उद्या या सगळ्या प्रक्रियेला मतदान होणार आहे. मतदानामध्ये कौल जनता कुणाच्या पाठीशी उभा करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मागील काही दिवस झालेले निवडणूक प्रचारातले मुद्दे या सगळ्यामुळं लातूरची निवडणूक केंद्रस्थानी आली आहे. महानगरपालिका अनेक ठिकाणी आहेत, 19 पेक्षा अधिक जे आहेत महानगरपालिकेचे महाराष्ट्रभरात निवडणुका आहेत, उद्या मतदान देखील होणार आहे. मात्र लातूरची विशेष चर्चा राहिली. लातूर जिल्ह्यामध्ये 3 लोकांच्या प्रतिष्ठापनाला असतील. पहिलं नंबर 1 मध्ये Sambhaji Patil nilangekar यांची भाजपकडून प्रतिष्ठापनाला असेल, माजी मंत्री Amit Deshmukh यांची काँग्रेसकडून प्रतिष्ठापनाला असेल, तर विक्रांत गोजमगुंडे यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय आणि त्यामुळं त्यांची देखील या ठिकाणी प्रतिष्ठापनाला असेल. आता गुलाल कुणाच्या माथी लागणार, कोण किंग मेकर ठरणार याची उत्सुकता सर्वांना आहे. लातूर जिल्ह्यामध्ये काय ट्रेंड चालला हेही अनेकांनी पाहिलेलं आहे. पोस्टर वार, पोस्टर वार नंतर आरोप आणि आरोपानंतर आता प्रचार देखील थांबलेला आहे. मात्र लातूरकर कौल कुणाला देतात, कुणाच्या माथी गुलाल लावतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यातच आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका देखील जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळं राजकीय नेत्यांना थोडाही विश्राम मिळणार नाही, कारण या निवडणुकीनंतर, नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर महानगरपालिका आणि महानगरपालिकेनंतर आता थेट जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळं पहिल्यांदा महानगरपालिकेच्या अगोदर नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये भाजपला यश मिळालंय. महानगरपालिकेमध्ये जनता कुणाच्या पाठीशी कौल उभा करते यावरून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे गणित मात्र ठरणार आहेत. त्यामुळं लातूरच्या निवडणुका ही चुरशीच्या झाल्याचं पाहायला मिळतंय. आता ही निवडणूक या सगळ्यांचा केंद्रस्थान ठरणार आहे आणि ही या निवडणुकीमध्ये कौल कुणाला मिळतो, कुणाच्या माथी गुलाल लागतो त्यानुसारच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे गणित ठरणार आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, निवडणुकांचं विश्लेषण पाहण्यासाठी चॅनल सोबत असेच जुळून राहा. धन्यवाद.